आपण पाहत आहात बागला वृत्त खबरबात महाराष्ट्राची सावित्रीबाई कन्या विद्यालय शाळेतील मुलांसाठी शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या दोन महिला कुकरचा स्फोट होऊन जखमी नांदगाव येथील सावित्रीबाई कन्या विद्यालयात पोषण आहार शिजवताना प्रेशर कुकरचा स्फोट झाल्याने दोन महिला जखमी झाल्या आहेत याबाबत सविस्तर वृत्त असे नांदगाव शहरातील नगरपरिषद मालकीच्या असलेली मुलींची शाळा म्हणून ओळखली जाणारी सावित्रीबाई कन्या विद्यालयात मुलांसाठी आहार शिजवत असलेल्या दोन महिला भात शिजवत असताना कुकरचा स्फोट झाल्याने किरकोळ भाजून जखमी झाल्या आहेत शालेय मुलांसाठी खिचडी शिजवत असताना गॅसच्या शेगडीवर कुकर लावल्याने काही वेळातच चा अचानक चा प्रेशर कुकरचा धमाका झाला आणि कुकरच्या शिट्टीचा जोरात आवाज ऐकताच पळापळ झाली परंतु मदतनीस असलेल्या दोन महिलांच्या अंगावर शिजलेला पोषण आहार उडाल्याने त्यांचे हात किरकोळ भाजल्याचं लक्षात आले घटनास्थळी क्षणातच मुख्याध्यापक शाहीद अख्तर आणि प्रशासकीय अधिकारी गणेश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि महिलांना मदत करून वैद्यकीय उपचार उपलब्ध करून दिले पोषण आहार खिचडी शिजवणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न शेवटी ऐरणीवर आला आहे किचनच्या सिलिंगला डाळचा घट्ट चिकटलेला थर व कुकरची शिट्टी उडाली आणि सिलिंगला इतक्या जोरात लागल्याने सिलिंगचा देखील कोपरा तुटला कुकर उद्ध्वस्त झाले अस्तव्यस्त स्वरूपात विखुरलेला भयंकर थरात ही घटना बघून अधिकारी वर्ग थक्क झाले होते यदा कदाचित ही घटना मोठ्या स्वरूपात झाली असती तर प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी पोषण आहार करणाऱ्या महिलांच्या अशा घटनेपासून खूप मोठी हानी होऊ शकते म्हणून पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांना विमा कवच देण्यात यावे गेल्या अनेक वर्षांपासून शालेय पोषण आहार शिजवणारे संगीता सोनवणे आशाबाई काकळीस या महिलांना मोठी हानी होता होता बचावले प्रशासनाने नवीन गॅस कुकर चांगल्या प्रकारे किराणा याची संपूर्ण काळजीपूर्वक व्यवस्था करावी आणि सुरक्षाबद्दल स्वरक्षण विमा देण्यात यावा अशी मागणी या महिलांची आहे बागलान वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने आज आम्ही शाळा नगरपालिके आठ नंबर शाळेमध्ये पोषणाला हो शिजवत असताना दा डाळ शिजवत असताना कुकरचा स्फोट झाला कुकरचा स्फोट झाल्यानंतर आम्हाला हाताला थोडी वाफ लागली आणि वाफ लागल्यामुळे थोडं पाठीला पण हे झालं आणि तात्काळ आमचे मुख्यालया पण जे शाहीच्या त्यांनी आम्हाला तात्काळ उपचार उपलब्ध केला धावपळ केली आमची काळजी के घेतली आणि त्याच्यात दुसरा विषय असा आहे की शासनाने ही जी योजना चालू केली आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिले आम्हाला की विमा पॉलिसी दिली पाहिजे समजा आज आता असा अपघात घडला उद्या जरा जीवितहानी काही झाली असती तर आमचे कुटुंब वारंवारच पडले असते शासनाने नुसती योजना चालू केली पण ज्या महिला पोषण आर्षिज होतात त्यांची काळजी शासनाने घ्यायला पाहिजे आणि शासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे कामाला पॉलिसी लागू केली पाहिजे उद्या जर असा अपघात झाला त्याला जबाबदार कोण राहणार आहे